लोकसभा निवडणुकीसाठी मुंबईत उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोन आणि शिव शिंदेच्या शिवसेनेच्या एका उमेदवारानं उमेदवारी अर्ज दाखल केलेत. निवडणूक जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच मुंबईत निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती झाल्याचं त्यामुळे पाहायला मिळालं.
लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच मुंबईत आता कुठे निवडणुकीचं वातावरण तयार व्हायला लागलंय. ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना जोरदार शक्ती प्रदर्शन करून लोकसभा निवडणुकीची वातावरण निर्मिती केली आहे. मुंबईतल्या सहा जागांसाठी पाचव्या टप्प्यात म्हणजेच वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या अरविंद सावंत आणि अनिल देसाई या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शिवाय दक्षिण मध्य मुंबईतले महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांनीही अर्ज दाखल केलाय. शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना निवडणुकीच्या रणमैदानात एकमेकांविरोधात उभे ठाकले असले तर या तीनही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरण्याआधी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी जाऊन अभिवादन केलं. महापुरुषांना केलेल्या अभिवादनावरूनही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्यात. अनिल देसाईंनी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकात अभिवादन करणं टाळल्याच्या मुद्द्यावर राहुल शेवाळेंनी टीका केली आहे. सोनिया गांधी आणि काँग्रेसच्या भीतीनं देसाई सावरकर स्मारकात गेले नसल्याची टीका राहुल शेवाळेंनी केली आहे. दरम्यान अनिल देसाईंनी राहुल शेवाळेंच्या आरोपांवर उत्तर देणं टाळलंय.
अनिल देसाई काँग्रेस नाराज होईल, सोनिया गांधी नाराज होईल, राहुल गांधी त्यांचा नाराज होईल म्हणून स्वातंत्र्यवीर स्मारकात गेलेला नाही. हा तमाम स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जे अनुयायी प्रेमी आहे त्या सर्वांचा अपमान आहे, तमाम मराठी माणसाचा अपमान आहे. उबाठाचे उमेदवार अनिल देसाई यांनी दाखवून दिले, ते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकात यायला घाबरले, त्यांना अभिवादन करायला घाबरले, हाच त्यांचा पराभव आहे. आणि आज पहिल्या दिवशीच उमेदवारी अर्जाच्या दिवशी त्यांनी त्यांचा पराभव हा आता त्यांनी स्वीकारलेला आहे, तो त्या दिसून आलेला आहे.
या सगळ्या गोष्टी ज्या करत होतो, शेवटी मैदानातली लढाई तेच ठरवायच्या सगळ्या गोष्टी करत होतो. आता प्रत्यक्ष मैदानात आहे, त्यामुळे तो अनुभव आणि केलेलं काम वगैरे हे येणारच आहे. आणि शेवटी शेवटी या सगळ्याच्या मागे लोकसभेची निवडणूक किंवा कुठलीही निवडणूक झाली तर आपल्या या लोकशाहीमध्ये खरा अधिकार हा मतदारांचा आहे. मतदारांचा कौल घेण्यासाठी मतदारांच्या दारात जातोय.
राहुल शेवाळे यांच्या रॅलीतले राज ठाकरेंचे बॅनर्स सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत होते. या रॅलीत राज ठाकरे आणि धनुष्यबाण गेल्या अनेक वर्षात पहिल्यांदाच एकत्र बघायला मिळाला.
राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर राज ठाकरे यांचा धनुष्यबाणासोबतचा फोटो जो आहे तो कुठे फार दिसला नव्हता. त्यामुळे अनेक वर्षांनी या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि धनुष्यबाण हे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. आपण तिकडे मागे बघू शकतो अजित पवार, अजित पवार यांचा फोटो सुद्धा धनुष्यबाणावरती आपल्याला इकडे पाहायला मिळतोय. खरं तर राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली, त्याच्यानंतर राज ठाकरे आणि धनुष्यबाण हे कॉम्बिनेशन पाहायला मिळालं. सोबत अजित पवार हे सुद्धा राहुल शेवाळे यांच्या रॅलीमध्ये धनुष्यबाणावरती जे आहे ते राहुल शेवाळे यांच्या चिन्हावरती अजित पवार पाहायला मिळत आहेत.
राहुल शेवाळेंच्या शक्ती प्रदर्शन रॅलीत सहभागी झालेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फिर एक बार राहुल शेवाळे अशी घोषणाच दिली आहे. अनिल देसाई आणि अरविंद सावंत यांच्या रॅलीत आदित्य ठाकरे आणि अकोल्याचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख उपस्थित होते. एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांचा पराभव निश्चित असल्याचा विश्वास आदित्य ठाकरेंनी व्यक्त केलाय.
जनतेचा प्रचंड पाठिंबा, मतदारांचा प्रचंड पाठिंबा राहुल शेवाळे यांच्या पाठीशी आहे. हे चित्र आज स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून जसं आपण म्हणतो फिर एक बार मोदी सरकार, तसं फिर एक बार राहुल शेवाळे अशा प्रकारचं लोकांची भावना आहे. लोकांनी मत तयार केलंय आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने देखील मत तयार केलंय.
घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्री आहेत, त्यांना आम्ही जास्ती किंमत देत नाही ना महाराष्ट्र किंमत देणार आहे. आपण पाहत असाल इथे अरविंद सावंत साहेबांनी आणि अनिल देसाई साहेबांनी फॉर्म भरलेला आहे. दोन मुंबईचे भूमिपुत्र आहेत, महाराष्ट्राचा आवाज बुलंद करायला दिल्लीला जाणार आहेत. गुजरात समोर झुकणार नाहीत ना दिल्ली समोर झुकणार.
अरविंद सावंतांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांना तडीपार करण्यासाठी ही निवडणूक लढत असल्याचं सांगितलंय.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी मला तिसऱ्यांदा उमेदवार उमेदवारी देऊन सन्मानित केले, आशीर्वाद दिलेत. खरं तर पूर्ण ठाकरे घराणंच, म्हणजे आदित्यजी असतील, तेजस असेल, वहिनी असतील, या सगळ्यांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. आणि यावेळेला खास करून मी निव्वळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच नाही तर महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी, आप, कम्युनिस्ट, सगळ्या पक्षांचं, रिपब्लिकन, संभाजी ब्रिगेड, या सगळ्या पक्षांचा भरभरून भरभरून पाठिंबा मिळतोय आणि म्हणून विजयाची खात्री आहे.
मुंबईत हळूहळू निवडणुकीची वातावरण निर्मिती झाली आहे. येत्या दिवसात महायुती आणि महाविकास आघाडीच्या प्रचारसभा निवडणुकीत आणखी रंगत आणतील. पुढचे वीस दिवस राजकीय पक्षांच्या आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदाव्यांनी निवडणूक उत्कंठावर्धक दिशेनं नेतील यात शंका नाही. अजय माने, निखिल चव्हाण आणि पंकज दळवीसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.